शहराला शुद्ध पाण्याचा मुंबई आग्रा महामार्गावरील सरवड फाट्याजवळ गेल्या अनेक दिवसापासून मोठी गळती लागलेली असताना पाणीपुरवठा विभाग तसेच धुळे महानगरपालिकेचे याकडे अक्षमय दुर्लक्ष असल्याचे चित्र बघायला मिळत आहे धुळे शहराला आठ दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे तर दुसरीकडे पाइप लाईन लागलेल्या लाग या गडतीमुळे दररोज लाखो लिटर शुद्ध नासाडी होत असल्याचे चित्र सध्याकडे धुळे महानगरपालिका आणि पाणी पुरवठा विभाग हे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत का असा संतप्त प्रश्न आता नागरिकांमधून व्यक्त होत आहे शहराला पाणी पुरवठा आठ आठ दिवसांनी होत आहे गेल्या तीन महिन्यापासून ही शोकांतिका शहरात चालू आहे एकीकडे पाणी येत नाही आठ दिवस आणि दुसरीकडे पाणी पुरवठा करणारी जी तापीची योजना आहे तापी पाईपलाईन आहे ती एकोणतीस ठिकाणी गळती आहे जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत बारा बारा फुटापर्यंत काही काही ठिकाणी ती फुटलेली आहे याकडे महापालिकेचं सपशेल दुर्लक्ष आहे अनेक संघटना शिवसेनेने अनेक वेळा त्या ठिकाणी त्यांना आंदोलन करून निवेदन देऊन मोर्चा काढून सर्व झालं पण या ठिकाणी अधिकारी एकदम गेंड्याच्या कातडीचे आहेत याकडे बिलकुल लक्ष देत नाही यांची फक्त त्या ठिकाणी मनमानी चालू आहे आणि महापालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे तर आयुक्तांना शिवसेनेतर्फे इशारा आहे की त्यांनी लवकरात लवकर तापीच्या योजनेवरील ते लिकेजेस लवकर काढावे नाही तर शिवसेना आपल्या स्टाईलने आपलं आंदोलन करेन जय हिंद जय महाराष्ट्र